हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज 350वा शिवराज्याभिषेक सोहळा आहे. या निमित्ताने किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. रायगडावर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून शिवभक्त या ठिकाणी महाराजांना वंदन करण्यासाठी आले आहेत. रायगडावर छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येतो. छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत आजच्या दिवसातला हा मुख्य कार्यक्रम पार पडत आहे. या ठिकाणी किल्ले रायगडावर छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. ढोलताशांच्या गजरात शिवरायांना मानवंदना देण्यात आली आहे. तसेच अनेक शाहीर कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. हा ऐतिहासिक दिवसाचा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून शिवप्रेमी महाराजांना वंदन करण्यासाठी आले आहेत. संपूर्ण रायगड फुलांनी आणि शिवभक्तांनी सजला आहे. शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पारंपरिक पद्धतीने धार्मिक विधी करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करत राज्याभिषेक संपन्न झाला आहे. यावेळी पोवाडे, शिवकथा इत्यादी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या सोहळ्यासाठी 150 पोलीस अधिकारी आणि 1600 कर्मचारी, 4 वाहतूक पोलीस अधिकारी आणि 159 कर्मचारी, रायगड पोलीस दंगल नियंत्रण पथक, स्थानिक बचाव पथक आणि स्वयंसेवक सेवेला हजर आहेत.
Loknayak news.